चला तर मंडळी, काल संध्याकाळी जरा बाहेर चक्कर मारत होते. इतकी थंडी आहे दिल्लीमध्ये, मी तुम्हाला सांगू शकत नाही. असं थंडीमध्ये ना गरमागरम घशाला आराम देणारं जेव्हा हे वाफाळतं सूप तुम्ही प्याल ना, यापुढे तुम्हाला सगळंच फेल वाटेल. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल, पौष्टिक, चवदार, परफेक्ट कन्सिस्टन्सीचं सूप बनवण्याचे सगळे सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे. चला करूया restaurant style mix veg soup. त्यासाठी साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी एका पॅनमध्ये गरम करायला ठेवायचं आणि मग व्हेजिटेबल स्टॉक कसा बनवायचा ते पाहूया. इथे मी सूप करण्यासाठी भाज्या घेतलाय कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, फरसबी, मक्याचे काही दाणे घ्यायचे, आलं आणि लसूण. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये ब्रोकोली, मशरूम वगैरे सुद्धा ॲड करू शकतात, असेल तर कांदापातसुद्धा घेऊ शकतात. आता सुरुवातीला आपण व्हेजिटेबल स्टॉक बनवूया. तर 15 मिनिटांआधी मी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून एक 10 ते 15 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या. आता या स्वच्छ आहे. गाजरचे साल काढायचे आणि मागचा भागसुद्धा कापून घ्यायचा, हे फेकायचं नाहीये. फरसबीचे सुद्धा मागचे पुढचे जे भाग आपण वापरत नाही ते कट करून घ्यायचा. कांद्याचा सुद्धा पुढचा आणि देठाचा भाग कापून काढून घ्यायचा. शिमला मिरचीचं सुद्धा आपण देठ काढून घेतोय आणि आतला बियांचा भाग जो आपण वापरत नाही तोही आपण काढून घेणार आहोत. व्हेजिटेबल स्टॉक करण्यासाठी हे साहित्य आपण वापरतोय, तत्पूर्वी भाज्या स्वच्छ असणं अत्यंत गरजेचं आहे. कोबीचा सुद्धा देठाचा भाग आपल्याला या पद्धतीने कापून घ्यायचा आहे आणि याचे मी काही तुकडे करून घेते. चला आता या भाज्या तर आपल्या चिरून झालेल्या आहे, म्हणजे त्याचा जो भाग आपण वापरणार नाहीये तो काढला. थोडंसं आलंसुद्धा घालायचंय. कोबीची 1-2 पानं आपण एक्स्ट्रा घेऊया, याने व्हेजिटेबल स्टॉक खूप छान तयार होतो. परफेक्ट सूपची चव तुम्हाला हवी असेल तर त्यामध्ये व्हेजिटेबल स्टॉक घालणं गरजेचं आहे. खूप चवदार असं हे सूप तयार होतं. आता जे पाणी आपण उकळायला ठेवलं होतं त्यामध्ये हा सगळा भाग घालायचा जो आपण कचरा म्हणून फेकत असतो, फेकून न देता त्याचं व्हेजिटेबल स्टॉक बनवायचं. यामध्ये 2 तमालपत्र आणि 8 ते 10 काळी मिरीची दाणे घालायचं, म्हणजे काळी मिरी घालायचे, याने खूप मस्त हे स्टॉक तयार होतं. छान असं मिक्स करूया आणि याला खळखळून उकळी येऊ द्यायची. एकदा केला की एक 4-5 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरू शकतात कोणत्याही प्रकारचं सूप करताना. याला उकळी आली, गॅस कमी करायचा, अर्धवट झाकण ठेवून 15 मिनिटं हा स्टॉक मंद आचेवर उकळून घ्यायचा. चला आपला स्टॉक तयार होतोय सूपसाठी, तोपर्यंत कटिंग चॉपिंग करूया. तर तुम्ही आता हाताने बारीक बारीक चिरून घेऊ शकतात किंवा मग चॉपरमध्ये चिरून घ्यायचं. असं हे मॅन्युअल चॉपर आता सगळ्यांच्याच घरात असतं, सोपं होतं याने आणि एकसारखं बारीक होतं, कारण सूपमध्ये कसं बारीक भाज्या छान लागतात, अशा जाडसर नको वाटतात.
आणि सूप कसं मस्त एकसारखं तयार व्हावं, एकसारख्या कन्सिस्टन्सीचं, म्हणून सगळ्या भाज्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेते. आता भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मी सगळं असं 2-2 3-3 टेबलस्पून घेणार आहे. सूप किती करतोय, किती प्रमाणात आवडतं त्यानुसार कमी जास्त करायचं साहित्य. गाजरचा मात्र आतला हा पिवळट भाग मी काढून घेते, याने ना पित्त होतं. गाजरचे सुद्धा जाडसर तुकडे केले आणि चॉपरमध्ये याला सुद्धा बारीक करून घेते. आता यानंतर उरलेला कांदा तो सुद्धा बारीक करून घेणार आहे आणि आलं लसूण सुद्धा. शिमला मिरची मात्र मी हाताने बारीक चिरून घेणार आहे, कारण शिमला मिरचीला चॉपरमध्ये पाणी सुटतं. तुम्ही सगळ्या भाज्या एकत्र चॉप केल्या तरीही चालेल. शिमला मिरची अगदी थोडी घ्यायची आणि बारीक चिरायची, कारण हिचा उग्रवास जर जास्त शिमला मिरची घातली तर चांगला लागत नाही. तुम्हाला नसेल आवडत स्किप करू शकतात, पण मला आवडते, मस्त लागतं. इथे आपल्या भाज्या चिरून झाल्या. 15 मिनिटं इथे हा व्हेजिटेबल स्टॉक लो फ्लेमवर मस्त उकळला. छान असा क्लिअर स्टॉक तयार झालेला आहे. गॅस बंद करून याला झाकून बाजूला ठेवूया. आपला व्हेजिटेबल स्टॉक तयार झाला. आता झटपट 5 मिनिटात सूप तयार होईल. कढईमध्ये 1 टीस्पून तेल घालायचं. सूप करताना जास्त तेल घालायचं नाही. यामध्ये 1 टीस्पून किसलेलं आलं आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या अगदी बारीक चिरल्या त्या घालायच्या. तेल चांगलं गरम झालं, गॅस मोठाच ठेवायचा आणि काही सेकंदांसाठी यांना परतून घ्यायचं, लाल वगैरे करायचं नाही. एक लहान आकाराचा कांदा, त्यातलाही अर्धाच मी घेतला, त्यालाही बारीक चिरलाय. तुम्ही याऐवजी कांदापातीचा पांढरा भागसुद्धा वापरू शकतात. कांदासुद्धा एक 10-20 सेकंदांसाठी परतला की लगेच चिरलेल्या भाज्या घालायच्या. कोबी, फरसबी, गाजर आणि शिमला मिरची. या स्टेजला तुम्ही यासोबत ब्रोकोली, मशरूम आणि बेबीकॉर्नसुद्धा कट करून घालू शकता तुम्हाला आवडत असल्यास. यामध्ये मी काही स्वीटकॉर्न घालणार आहे, याने चव खूप मस्त लागते. आता भाज्या घातल्यानंतर मोठ्या आचेवर साधारण मिनिटभरच परतून घ्यायच्या. सूपमध्ये भाज्या खूप मऊ मऊ करायच्या नाही, थोडासा क्रंच राहिला की छान लागतात. फक्त बारीक चिरायच्या या गोष्टीची काळजी घ्यायची. मिनिटभरानंतर रेस्टॉरंट स्टाईल करण्यासाठी एक सिक्रेट म्हणजे 1 टीस्पून बटर. या स्टेजला काय होतं, बटर गरम गरम भाज्यांमध्ये घातलं की थोडा मस्त स्मोकी फ्लेवर आपल्या भाज्यांना लागतो. आता बटर घालून फक्त मिक्स केलं, लगेच हा तयार केलेला व्हेजिटेबल स्टॉक यामध्ये गाळून घालायचा. आणि हे वरती राहिलेलं साहित्य मी आता डिस्कार्ड करणार आहे, कारण त्यातले सगळे न्यूट्रिशन्स आपल्या स्टॉकमध्ये उतरलेले आहे. या पद्धतीने मस्त हा व्हेजिटेबल स्टॉक घालून तुम्ही एकदा सूप करून पहा, खूप मस्त चवदार सूप तयार होतं. जोपर्यंत हा स्टॉक तयार होतो तोपर्यंत आपल्या भाज्या चिरून होतात. या पद्धतीने छान मिक्स केलं, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. सूप ना खूप दाटसुद्धा ठेवायचं नाही, खूप दाट असलं ना की ते गिळवत नाही आणि आपल्या घशाला आरामही देत नाही. आता यामध्ये 1 टीस्पून काळी मिरीची पूड घालायची. काळी मिरीची पूड घालणं मस्ट आहे, परफेक्ट टेस्ट येते.
त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचं. आता सूप किती केलं आहे आपण, किती जास्त किती कमी, त्यानुसार मीठ आणि काळी मिरीची पूड तुम्ही टेस्ट करून ॲडजस्ट करू शकतात. छान अशी याला खळखळून उकळी आली आहे. आता सूपला एकसारखी कन्सिस्टन्सी यावी, इतकं पातळ राहू नये म्हणून काय करायचं, इथे बोलमध्ये मी 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे किंवा नाश्त्याच्या चमच्याने 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घ्या. त्यामध्ये थोडं पाणी घालून याची स्लरी करायची आणि थोडी थोडी स्लरी यामध्ये घालायची. पण इथे साधारण मी 1.5 लिटर पाणी वापरलं होतं, त्यासाठी 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर मला लागलं परफेक्ट कन्सिस्टन्सीसाठी. अगदीच पाण्यासारखं पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, परफेक्ट असं सूप झालं होतं. आता सूपसाठी प्रत्येकाची आवड वेगवेगळी असू शकते, म्हणून तुम्ही थोडं थोडं घाला, कमी वाटल्यास अजून थोडी पेस्ट करून घालू शकतात. आता हे घातल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिच्या काड्या घालायच्या, असेल तर तुम्ही हिरवी कांदापात इथे घालू शकतात. साधारण मिनिटभर उकळायचं, जास्त उकळायचं नाही, जास्त दाट करायचं नाही. अगदी चव बॅलन्स करण्यासाठी पाव चमचा साखर घालायची, मस्त अशी चव बॅलन्स होते. आणि घ्या इथे झटपट असं आपलं थंडीमध्ये घशाला आराम देणारं पोटभरीचं मस्त असं व्हेजिटेबल सूप इथे तयार झालं. मस्त गरमागरम खिचडी आणि सूपचा तुम्ही बेत करू शकतात किंवा रात्री काही खावंसं वाटलं नाही तर हा पौष्टिक सूप करू शकतात. सर्दी खोकला असेल तेव्हासुद्धा हा सूप तुम्ही घेऊ शकतात. घरातील लहान मुलांपासून वयोवृद्ध आजीबाबांपर्यंत सगळ्यांनाच हे सूप खूप आवडणार आहे. एकदा या स्टेजला टेस्ट करून पहा, काही कमी वाटल्यास ॲड करा. गॅस बंद करायचा आणि थोडासा लिंबाचा रस पिळायचा. लिंबाचा रस घातल्याने सूपची चव खूप मस्त लागते, पण गॅस बंद करून, नाहीतर कडू होऊ शकते चव. आणि गरमागरम हे व्हेजिटेबल सूप सर्व करायचं. या पद्धतीने केलं तर परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल होणार. तुम्हाला कशी वाटली मंडळी रेसिपी? तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये हे व्हेजिटेबल सूप जरूर ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या मोटिवेशनसाठी कृपया एक लाईक करा. आता आपण टेस्ट करून पाहूया. तर परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे मंडळी, खूप पातळ नाही, खूप दाट नाही, मस्त अशी चव आली. घरात सगळ्यांना आवडलं. तुम्हीसुद्धा करा. परत भेटूया अशाच एक छानशा गरमागरम पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत.